भारतीय संस्कृती जगात श्रेष्ठ, आमदार शशिकला जोल्ले. मानकापूर येथे सन्मती समुदाय भवनाचे उद्घाटन. भारतीय संस्कृती जगामध्ये श्रेष्ठ असून संस्काराचे माहेरघर आहे. आपल्या देशामध्ये अनेक जाती, धर्म व पंथांचे लोक राहतात. येथे सर्व धर्मांना समान न्याय दिला जातो. आपण धर्मदाय मंत्री असताना राज्यातील अनेक मठ, मस्जिद, मंदिरे, जैन समुदाय भवनला निधी देऊन त्यांचा जीर्णोद्धार केला. हे धार्मिक सत्कार्य करण्याचे भाग्य मिळाले. मानकापूर येथील आपण जैन समुदाय भवनला 60 लाखाचा निधी देऊन काम पूर्ण केले. मतदारसंघात कोणत्याही कामाला निधी कमी पडू देणार नाही, असे प्रतिपादन आमदार शशिकला जोल्ले यांनी केले. त्या मानकापूर तालुका निपाणी येथील श्री 108 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराचे चौकट पूजन व नूतन सन्मती समुदाय भवन उद्घाटन सोहळ्याप्रसंगी बोलत होत्या. यावेळी परमपूज्य श्री 108 आर्षकीर्ती महाराज व श्री 108 तत्वार्थ नंदी महाराज यांचे दिव्य सानिध्य होते. यावेळी प्रारंभी पहाटे महाराजांचे आगमन होताच पादपूजन करून भव्य स्वागत करण्यात आले. सकाळी पूजन व अभिषेक झाल्यानंतर आहारचर्या झाली. श्री 108 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराचे चौकट पूजन व नूतन सन्मती समुदाय भवनाचे फीत कापून उद्घाटन आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर वाद्याच्या गजरात कलश व आमदार शशिकला जोल्ले, निपाणी नगराध्यक्षा सोनल कोठडिया यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. आयोजित कार्यक्रमात मुलींनी स्वागत गीत गायले. त्यानंतर स्वागत व प्रास्ताविक करताना सुकुमार चौगले म्हणाले, मानकापूर सारख्या खेड्यागावाला सहकार महर्षी अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांनी भरपूर निधी दिला आहे. जैन समाजासाठी तर अंदाजे 1 कोटीपर्यंत निधी देऊन विविध विकास कामे राबवली आहेत. जैन समाज अण्णा वहिनींचे ऋण कधीही विसरणार नसल्याचे त्यांनी सांगितले. परमपूज्य श्री 108 आर्षकीर्ती महाराज म्हणाले, आज समाजामध्ये संस्कार कमी होत आहेत. धर्म वाचवायचा असेल तर धर्मात राजकारण आणू नये. राजकारण्यांनी धर्माचा आधार घेऊन राजकारणही करू नये. समाजामध्ये धार्मिक लोकांची गरज आहे. तरुण पिढी धर्माचा मार्ग बदलत आहे. त्यासाठी समाजासाठी वेळ दिल्यास आपला धर्म आणि संस्कृती टिकून राहील, असे त्यांनी सांगितले. ऋषभ जैन व सोनल कोठडिया यांनीही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांना सहकार महर्षी तर शशिकला जोल्ले यांना सन्मती संस्कार शिरोमणी पुरस्कार देऊन महाराजांच्या हस्ते गौरवण्यात आले. सूत्रसंचालन सुहासिनी बसन्नावर तर आभार महावीर चौगले यांनी मानले. या कार्यक्रमास हाल शुगर संचालक युनुस मुल्लानी, नामदेव बन्ने, सुरेंद्र पाटील, प्रकाश पाटील, बाळगोंडा पाटील, किरण चौगले, दीपक पाटील, चेतन व शीतल पाटील, पासगोंडा पाटील, रावसाहेब पाटील, प्रदीप चौगले, सतीश करवते, बाहुबली लटीमर्डी, सुरेश व अमोल करवते यांच्यासह श्रावक व श्राविका उपस्थित होते. मानकापूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
1997 साली अण्णांनी आम्हाला भरभरून आम्हाला सुरुवात केलेली आहे. त्या कल्पवृक्षाप्रमाणे आम्हाला तुम्हाला सारखं असं होतच राहिलेलं आहे आणि ते दिगंबर समाज आम्ही कधी विसरणार नाही, कारण त्याचं मी सगळं विश्लेषण तुम्हाला करून सांगेन. पण 1997 साली अण्णाजीची आमची पहिली भेट. अण्णाजी फक्त त्यावेळेला आमदार बी नव्हते, वहिनी बी आमदार नव्हते, कोणी नव्हते. वहिनीची माझी थोडी ओळख नव्हती, अण्णांची मात्र आमची ओळख झाली. अण्णांनी मात्र कनी फक्त त्याला झेडपीचे मेंबर होते आणि त्याच वेळेला रावसाहेब दादांनी सुद्धा तिकडं गोडगावला झेडपीला उभं राहिले होते. त्याला अण्णाजी निवडून आले आणि मला हे सगळं श्रेय कुणाचं असेल तर मला रावसाहेब दादा पाटलांनी मला स्पष्ट सांगितले, तुम्हाला जर विकास करून घ्यायचा असेल तर अण्णासाहेब जोल्ल्याशिवाय पर्याय नाही आणि अण्णासाहेब जोल्यांच्याकडे जावं म्हणून. म्हणजे आम्हाला आणि वहिनींचे
एक सुंदर असा देश आहे की अनेकता में एकता वाला एक ही देश है, वो देश हमारा भारत माता है. हे आम्ही बघतोय. म्हणून ह्या एका सणवार असू देत किंवा आपल्या संस्कृती असू देत, बघा छोटी मुलं आली तर वडीलधाऱ्यांना नमस्कार करा म्हणून सांगतो का की आपल्या देशामध्ये आपल्या मुलांच्या वरती संस्कार पाहिजे. आणि आमच्या देशामध्ये अनेक वेश आहेत, अनेक भाषा आहेत, अनेक खाद्यपदार्थ आहेत, अनेक जाती आहेत, अनेक धर्म आहेत आणि सगळी मिळून आम्ही आपल्या भारतामध्ये राहतोय. आज मला खूप आनंद होतोय की ज्या वेळेला तुम्ही मला एक संधी आमदार म्हणून दिला, आज मला तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून दिला आणि आज आपलं जे काही जैन समुदाय भवन आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जैन समुदाय भवन 2013मध्ये कुठंतरी मंजूर केलं असेल तर ते मानकापूरमध्ये मंजूर केलं. आणि त्यावेळेपासून आजपर्यंत सुकुमारांनी सगळं सांगितलं तुम्हाला कुठल्या पद्धतीनं त्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जैन समुदाय भवन आपण करून दिलेलं आहे. जैनवाडी तुम्ही बघितलं असेल, 50 लाखाचं आपण जैन समुदाय भवन करून दिलेलं आहे. एवढंच नाही, फक्त मी म्हटलं ना, मी ज्या वेळेला धर्मदायी खात्याची मंत्री होती त्याच वेळेला मला हज अँड वक्फचा मंत्री देखील माझ्याकडे होतं, दोन दोन खातं होतं. त्यावेळेला माझ्या निपाणी मतदारसंघामध्ये जे हिंदू देवालय असू देत किंवा मुस्लिम देवालय असू देत, ते दोन्ही देखील आपण करून देण्याचं, प्रत्येक समाजाला आपण काय काय आणायचं आहे सरकारकडून ते आणून पोचवायचं काम आपण प्रामाणिकपणे केलेलं आहे. आज किती फंड मिळालं, 59 लाखाचं फंड मिळालं, समुदाय भवन उभं राहिलं, परंतु ह्याचं उद्घाटन पहिलं सुरू झालं, परंतु संपूर्ण होऊन उद्घाटन शेवटला, सगळे समुदाय भवन उद्घाटन झाले आपल्या मतदारसंघामधले, परंतु हे शेवटला राहिले. कशामुळे?
दिल्लीमध्ये पण नाही आहे.
सगळ्यात जास्त राजनीती धर्मामध्ये आली, त्यामुळे या धर्मामध्ये सगळ्यांचे वाद सुरू झाले. पण जे खरी राजनीती करणारे आहेत ते आज धर्माकडे येतात, कारण जे खरंच देशात राजनीती करतात त्यांनाही असं माहिती आहे की जर आपल्या जीवनात धर्म नसेल तर ही राजनीती आपल्याला काही कामाची नाही आहे. कारण धर्माने प्रत्येक जीवाचा चांगला होतात, कल्याण होतात, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आज जेवढे धर्मामधून राजनीती करतात त्यांचं नाव आज कुठे चाललेलं आहे. आणि निश्चित ही मला पण जास्त वेळ नाही आहे, कारण की मला आत्ता 12 किलोमीटर चालायची आहे. मी 2-3 दिवसापासून खूप ऐकायला लागलो आपली जोल्ले बहिणीच्या बद्दल की शशिकला बहिणीने किती खरंच धर्मासाठी किती काय केलं आणि त्यांना प्रभार पण मिळाला तर कुठला मिळाला? धर्मदाय खाते. खरंच त्या व्यक्तीचा खूप मोठा पुण्य आहे की ज्यांच्याकडे राजनीतीमध्ये पण धर्म हा प्रभार मिळाला असेल.